कल्याणमध्ये धक्कादायक घटना घडली. कल्याणच्या महात्मा फुलेजवळ राहणारे सासू लता गांगुर्डे, सून रुपाली आणि तिचा नवरा विलास गांगुर्डे आणि नातू हे राहत होते. रुपाली आणि विलास हे दोघे आनंदात होते. त्यांची सासूही त्यांच्याजवळ राहत होती. रुपालीचा स्वभाव खूप छान आणि प्रेमळ होता. विलास ही शांत स्वभावाचा होता. विलास गांगुर्डे हा रेल्वेत नोकरी करत होता. दोघांचेही संसार चांगला चालला होता. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये विलास गांगुर्डे त्यांच्या काही आजाराने मृत्यू झाला. त्यानंतर त्यांच्यावर दुःखांचा डोंगर पसरला. नवरा गेल्यानंतर रुपालीची सासू सुनबाईमध्ये वाद वाढत गेला. रुपालीला सात ते दहा लाख रुपयांचा ग्रॅज्युटी मिळवली होती आणि हे आपल्या मुलाचे पैसे म्हणून लताबाई सुनबाईकडे मागत होती. रुपालीने हे पैसे देण्यास नकार दिला. असाच वाद वाढत गेला. नोकरीही मिळणार होती, पण सासूबाईचं म्हणणं होतं नातवाला नोकरी मिळावी, पण रुपाली पैसे देण्यास नकार दिला आणि नोकरीसुद्धा नाही. सासूचा राग एवढं वाढलं की तिने तिच्या मित्रा मित्र जगदीश म्हात्रे याला सर्व हकीकत सांगितलं. दिवस एकतीस डिसेंबर. सासू आणि तिचा मित्र घरी गेले. रुपाली झोपली होती. दोघांनी तिला लोखंडी रॉडने मारायला सुरुवात केलं. रुपाली रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. सासू आणि तिच्या मित्रांनी फरशीवर पडलेलं रक्ताचे डाग सर्व पुसले आणि तिचे रक्ताचे भरलेले कपडेसुद्धा बदली केले आणि तिला दुसरे कपडे घातले. कोणालाही मृतदेह भेटू नाही म्हणून रुपालीचा मृतदेह अशा ठिकाणी फेकलं की कोणाला संशय आला नाही. Valdhuni पुलाखाली फेकून दिलं, कोणाला शंका येऊ नाही म्हणून. सासू तक्रार करायला पोलीस चौकात गेली आणि बोलली, माझी सून बेपत्ता झाली आहे. पण पोलिसांनी लगेच क्राईम ब्रांच यांच्यामार्फत तपास सुरू करायला सुरुवात केलं आणि सासूचे पण काय पण काय बोलते तिलाच कळत नव्हतं. पोलीस जरा हैराण झाले. त्यांनी चोवीस तासात हत्याची उघड झालं. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण शहरात पस्तीस वर्ष महिला आढळून आली होती.
पोलिसांनी तिला उपचारांसाठी रुक्मिणीबाई रुग्णालयात नेले, पण डॉक्टर यांनी मृत घोषित केले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सून जेव्हा आपले घरदार सोडून सासरकडं येते तेव्हा तेच तिचे माहेर आणि सासर. सासू सुनेचं पण नातं एक आई मुलीप्रमाणे असतं. दोघं एकमेकांना समजून घ्यावे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.